नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अस्तंबा यात्रेत नेहमीप्रमाणे भाविका देवदर्शनासाठी जात असतात. त्यात नंदुरबार तालुक्यातून दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी अस्तंबा यात्रेला जात असलेले भाविका अस्तंबा देवदर्शन घेऊन यात्रेवरून चांदसैली घाटातून परत येत असताना सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास छोटा हत्ती एम एच एकोणचाळीस ए बी दोन हजार आठशे दोन या वाहनाच्या वळणावर अपघात झाला. या वाहनात एकूण पस्तीस व्यक्ती बसले होते. त्यापैकी अपघातात एकूण आठ व्यक्ती मयत झाले असून सत्तावीस व्यक्ती जखमी झाले. मयतांची गावे ही नंदुरबार तालुक्यातील गोटाणे, शबरीहट्टी, कोरीट आदी गावातील भाविका होते. या दुर्दैवी घटनेबद्दल नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज जिल्हा रुग्णालयात भेट देत तीव्र दुःख व्यक्त करत मृत्युमुखी पडलेल्या प्रती संवेदना प्रकट केल्या. अपघातानंतर पालकमंत्री कोकाटे यांनी आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट देऊन जखमी नागरिकांची प्रकृती जाणून घेतली. यावेळी माननीय आमदार आमशादादा पाडवी, अक्कलकुवा आक्री विधानसभा क्षेत्र, माननीय आमदार राजेश दादा पाडवी, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ, माननीय डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालयातील अधिकारी, आरोग्य कर्मचारी वृंद, रुग्णांचे नातेवाईक व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.